सर्वांना जिंदाबाद.
थोडे असे खाली करा.
आज आपण स्वातंत्र्याचा 78 वर्ष साजरा करतोय आणि हा स्वातंत्र्य उत्सव साजरा करताना इथे उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान सन्माननीय विवेक भाऊ, आपले प्रमुख पाहुणे राहुल सर आणि मंदार सर, श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा, उपाध्यक्ष केशव भाऊ, लक्ष्मण भाऊ, दत्तू भाऊ, श्रमजीवी संघटनेचे सर्व श्रमजीवी संघटना आणि कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, पाऊस खूप येतोय. तुम्ही सगळेजण जवळपास आता 1 तास झाला, 1-1.5 तास पावसात भिजतोय. पण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता हजारो लोकांनी आपले प्राण दिले, हजारो लोकांनी आपले संसार जाळलेत, बलिदान केलेलं आहे आणि आता ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी आपले सैनिक सीमेवरती लढत असतात. मग ते तिथे उन्हामध्ये पावसामध्ये उभे राहून जर आपलं संरक्षण करतात तर एक दिवस आपल्याला आपल्या झेंड्याला सलामी देण्यासाठी का भिजू नये हा प्रश्न भाऊंनी केला आणि भाऊंच्या आव्हानाला साथ देत तुम्ही सगळ्यांनी छत्र्या बंद केल्या आणि या झेंड्याला वंदन केला. ह्यापेक्षा जास्त आनंदाचा आणि अभिमानाचा कोणता दिवस होऊ शकत नाही. राहुल सर आणि मंदार सर, मला तुम्हाला सांगायचं आहे की श्रमजीवी संघटना गेल्या 41 वर्षांपासनं हा स्वातंत्र्य दिन दरवर्षी याच उत्साहामध्ये, याच मोठ्या संख्येने साजरा करते. मी जेव्हा लहान होती, 1.5 वर्षाची, 2 वर्षाची, तेव्हापासून आतापर्यंत एकही 15 ऑगस्ट माझा चुकलेला नाहीये आणि एकाही 15 ऑगस्टला पाऊस नाहीये असं झालेलं नाहीये. असेच भिजून आम्ही दरवर्षी झेंड्याला सलामी देतो, असेच भिजून आम्ही नाचतो, गातो, बँडवरती मजा करतो. करतो की नाही? मी आज येता येता हा विचार करत होती की 40 वर्ष सलग एका संघटनेचे हजारो लोक स्वतःच्या पैशाने 2-2 महिने आधीपासून तयारी करतात की मला 15 ऑगस्टला जायचंय, मला माझे पैसे वाचवले पाहिजेत. कोणी आपल्याला पैसे देतं का इथे यायला? देतं? तुम्ही सगळ्यांनी वडापाव तरी खाल्लाय का सकाळपासून? मी आत्ता बघितलं आपल्याला बिस्किटं देत होती, पण हे पहिल्यांदा बघितले. आत्तापर्यंत बिस्किटं पण मिळायची नाही. आपण तसेच उपाशी इथे यायचो, झेंड्याला वंदन करायचो. याचं काय कारण असेल हा मी विचार केला आणि माझ्या असं लक्षात आलं की खरी स्वातंत्र्याची किंमत ही ज्यांना सुखवस्तू जे भोगतात, ज्यांच्याकडे स्वतःचं घर आहे, स्वतःची गाडी आहे, त्यांना एका झटक्यात ज्या पाहिजे त्या गोष्टी मिळतात, त्यांना कधी असूच शकत नाही. स्वातंत्र्याची खरी किंमत जर कोणाला असेल तर ती इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला आहे. कारण त्या स्वातंत्र्यासाठी, त्या स्वातंत्र्याची किरणं आमच्या घरात पोहोचवण्यासाठी इथे बसलेला प्रत्येक व्यक्ती संघर्ष करतोय. आणि जोपर्यंत ती स्वातंत्र्याची किरणं मिळणार नाहीत, आपल्यापर्यंत पोहोचणार नाहीत, तोपर्यंत अशाच प्रकारे आपल्याला संघर्ष करायचा आहे. आपल्याला सगळ्यांना सवय आहे की मोर्चा असेल मग तो पावसाळा आहे का उन्हाळा आहे आपण बघत नाही, संघर्ष करायचा आहे, मोर्चा काढायची वेळ आली तर भर पावसात आपण रस्त्यावर बसतो, भर उन्हामध्ये आपण रस्त्यात बसतो. आणि आता मला अभिमान वाटतोय की ज्या पद्धतीने आपली जुनी पिढी काम करत होती त्याच पद्धतीने आपली भविष्यात मधली नेतृत्व करणारी पिढी सुद्धा पावसात बसली आहे, पावसात भिजतीये आणि आता संघटनेचं नेतृत्व करायला ही तरुण पिढी सुद्धा तयार झालेली आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की श्रमजीवी संघटनेची गरज खूप ठिकाणी आहे. आज आपण पालघर, ठाणे, नाशिक आणि रायगडमध्ये आहोत, पण आत्ताच गेल्याच महिन्यामध्ये बीड तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, आष्टी तालुक्यामध्ये जवळपास 18 वेठबिगार बाल कामगारांची सुटका आपल्या संघटनेचे वीर बहादूर करून आले. तिकडे 12 वर्षाचा शंकर नावाचा मुलगा वेठबिगारीमध्ये होता, त्याला सोडवण्यासाठी खुद्द भाऊंना तिकडे जावं लागलं. तिकडे भाऊ गेले तेव्हा ते गुन्हे दाखल झाले. माझा एकच फक्त प्रश्न आहे की भाऊ कुठे कुठे जाणार? प्रत्येक ठिकाणी भाऊंनी गेलं पाहिजे का? तरच वेठबिगार आपले सुटतील, तरच आपल्या लोकांना स्वातंत्र्य मिळेल. हा प्रश्न आपल्याला सगळ्यांना स्वतःला करावा लागेल आणि त्या दृष्टीने काम करावं लागेल. आज आपल्या संघटनेच्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान जर कुठचं असेल तर ते एक मोठं आहे की प्रशासनामधली संवेदनशीलता कमी होत चाललेली आहे. आपले मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री खूप संवेदनशील आहेत. जिथे जिथे आपल्याला गरज लागते, जिथे जिथे भाऊ हाक देतात, तिथे तिथे ते आपल्या मदतीला उभे राहतात.
पण माझा परत प्रश्न तो आहे की जिथे मुख्यमंत्री लक्ष देतील तिथेच आपला प्रश्न सुटेल. जर असं असेल तर मग प्रशासनाची गरज काय, प्रशासनाचं काम काय? त्यामुळे प्रशासनामधली संवेदनशीलता जागवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा ज्या ज्या घरांमध्ये स्वातंत्र्याची किरणं पोचलेली नाहीये, ज्या ज्या ठिकाणी स्वातंत्र्याची किरणं पोचलेली नाहीये, तिथे आपल्या सगळ्या श्रमजीवी सैनिकांनी पोचलं पाहिजे. आणि त्यासाठी तुमच्या सोबत मी सुद्धा खांद्याला खांदा लावून तयार आहे. आधी सुद्धा होती, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे. त्यामुळे आता श्रमजीवी संघटनेचं काम आपल्याला पसरवण्याची गरज आहे. तुमच्या सगळ्यांसारखे कट्टर निष्ठावंत कार्यकर्ते आपल्याला आणखीन घडवायची गरज आहे. आणि हा जो झेंडा आता इथे फडकतोय, शेवटी एवढंच सांगेन की या झेंड्यामध्ये हजारो पुरुषांचं, हजारो स्त्रियांचं बलिदान आहे. आपल्या 1984 साली ज्यांनी ज्यांनी या झेंड्याला सलामी देताना रक्त सांडलेलं आहे, आज ते काही जण आपल्यात नाही आहेत. जानूभाऊ नाही आहेत, भिवा काका नाही आहे, लहू पासारी नाही आहे. असंख्य जे कार्यकर्ते त्यावेळेला लढले ते आज आपल्यात नाही आहेत. त्यांची आठवण करण्याचा आजचा दिवस आहे. त्यांना आठवण करताना, त्यांना अभिवादन करताना जे इकडे सगळे योद्धे बसलेले आहेत, केशवभाऊ असतील, रामभाऊ असतील, आपले भाऊ असतील, ताई असतील, या सर्वांना अभिवादन करायची ही वेळ आहे. आणि हे स्वातंत्र्यासाठी त्यांनी केलेलं बलिदान जर वाया घालवू द्यायचं नसेल तर आपल्याला सगळ्यांना संघटनेची जबाबदारी खांद्यावर घेऊन या पुढची वाटचाल करायची. आणि त्यासाठी आजच्या दिवशी आपल्याला प्रण करून आता यापुढे 4 जिल्ह्यांपेक्षा आता नवीन जिल्ह्यांमध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे, जिथे कुठचाही शंकर, कुठचीही मनीषा, कुठचीही क्रांती ही स्वातंत्र्यापासून वंचित राहणार नाही, त्यांना सुद्धा स्वातंत्र्याची किरणं पाहायला मिळतील. यासाठी आपण सगळेजण एकत्र राहून काम करूया. तुम्ही सगळेजण पावसात भिजतात, तुम्हाला सगळ्यांना माझा सलाम आहे आणि जिंदाबाद एवढंच बोलून थांबते.